हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, जय श्रीराम. तुम्ही सर्व कसे आहेत? मजेत ना? मी सुद्धा मजेत. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना आमच्याकडून, आमच्या सर्व परिवाराकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आज मम्मी तिळगुळाचे लाडू बनवणार आहे, तिळाचे लाडू बनवणार आहे. तर ती रेसिपी आपण बघून घेऊया. ओके. तिळगुळ बनवण्यासाठी आपल्याला ही सर्व सामग्री लागणार आहे. सर्वप्रथम आम्ही गूळ बारीक करून घेतला आणि मग सर्व सामग्री वेगवेगळी भाजून घेतली. मम्मी संक्रांतच्या निमित्ताने तिळगुळचे लाडू बनवत आहेत, तर आज आपण त्याची रेसिपी बघून घेऊया. मम्मीच्या हातचे तिळगुळ फेमस आहेत आमच्या घरामध्ये, सगळ्यांना खूप आवडतात.
तूप टाकलं, आता गूळ टाकायचं.
हम्म. हा, गूळ आम्ही असं बारीक करून घेतलंय. याला या गुळाला काय चिक्कीचा गुळ, कुठला गुळ म्हणतात?
असं बारीक चिकीचं गुळ आहे हे, असं बारीक करून घ्यायचं आणि पहिले तूप टाकायचं त्याच्यामध्ये, असं टाकून नंतर ते पूर्ण गळून द्यायचं, जास्त चाचणी बनवून द्यायची नाही.
हा, चिक्कीचा गुळ. हा हा
हे असं तूप टाकायचं, असं हलवायचं आणि असे बुबड्या यायला, असे उकळी यायला लागली ना की सर्व टाकायचं त्याच्यामध्ये.
हम्म. हा,
आता बघा मी तीळ टाकणार.
ओके. हम्म. हे तीळ भाजून घेतलेले आहेत मस्त.
हा, जास्त लाल व्हायला द्यायचं नाही, मग जास्त लाल झाले नाही, साधे तीळ आहेत बिना पॉलिशवाले.
हा, हे पॉलिशवाले तीळ नाही आहेत ना, साधे तीळ आहेत ते, विदाऊट पॉलिशचे.
असे थोडं थोडं हे झालं की पटकन टाकायचं, नाहीतर मग चाचणी जास्त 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 लाल झालं की लाडू कडक होतात.
गॅस गॅस एकदम बारीक करायचं, लाडू कडक होतात.
हे असं पटापट सर्व टाकायचं.
चण्याची डाळ, हे खोबरं, सुकं खोबरं, हे शेंगदाणे भाजलेले.
चण्याची डाळ झाली, खोबरं झालं, भाजलेले शेंगदाणे त्याचे तुकडे करायचे आणि हे असे शेंगदाणे पण टाकायचे एवढे.
हम्म. हम्म.
एक किलो मध्ये पाव किलो शेंगदाणे
ओके.
आणि चण्याची डाळ शंभर ग्राम, हा, आणि दोन वाट्या खोबरं, एक वाटी मोठी खोबरं.
शंभर ग्राम सुकं खोबरं. हम्म, सुकं खोबरं.
त्याच्यामध्ये एवढ्या मटेरियल मध्ये एक किलो गूळ,
एक किलो गुळ. आणि तीळ किती किती होते?
एक किलो तिळामध्ये एक किलो गूळ.
हा.
मग त्याच्यामध्ये तुम्ही एवढा मटेरियल टाकलात ना, खोबरं वगैरे त्याच्यामध्ये होऊन जातं, एक्स्ट्रा गूळ घ्यायची गरज नाही.
हम्म. हम्म. ओके.
चला झालं, आता बांधायला घ्या.
हा.
ते गरम गरम बांधायचे.
हम्म. असे गरम गरम बांधून घ्यायचे. हे बघा, चटके लागतात.